लाडक्या बहिणींचा देवा भाऊ महिला मेळाव्याचे आयोजन आज दिनांक पाच ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता पांजरापोळ येथील जगताप मंगल कार्यालय येथे करण्यात आले होते. याप्रसंगी आमदार सुरेश भोळे यांच्या उपस्थितीत महिलांचा मेळावा पार पडला. याप्रसंगी महानगर जिल्हाध्यक्षा उज्ज्वला बेंडाळे, भाजपा विधानसभा क्षेत्रप्रमुख डॉक्टर राधेश्याम चौधरी, माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनवणे, महानगर उपाध्यक्ष भारती सोनवणे, रेखा वर्मा, दीप्ती सोनवणे, राहुल घोरपडे, सुनील खडके, जितेंद्र मराठे, दीपक सूर्यवंशी, राजेंद्र घुगे पाटील, राहुल घोरपडे आदी, चित्रा मालपानी आदींची याप्रसंगी उपस्थिती होती.
आली आदरणीय आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊंनी सुरू केली. उज्ज्वला ताईंनी सांगितलं तसं की देवेंद्र भाऊ मध्य प्रदेशमध्ये प्रचाराला गेले आणि त्यांनी पाहिलं की आमच्या हक्काच्या बहिणींना जर काही मदत करायची असेल तर हे डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला पैसे दिले पाहिजे. आणि त्यावेळेला मुख्यमंत्री शिवराज चौहान असताना कमीत कमी दहा पंधरा वर्षापासून ती योजना तिथे मध्य प्रदेशला चालू आहे. आपलं कोणी नातेवाईक असेल तर विचारा की ही योजना कोणी आणली, भारतीय जनता पार्टीने आणली का नाही. आणि देवेंद्र भाऊंनी प्रचाराला गेल्यानंतर की आमच्या महाराष्ट्रामध्ये आमच्या भगिनीसाठी आम्ही काय करू शकतो, आणि त्यांनी हा प्रस्ताव कॅबिनेटला दिला, मुख्यमंत्र्यांना विनंती केली आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही झाली. आणि आता मला वाटतं आपल्या तीन हप्ते आपल्या अकाउंटला आलेले आणि आता भाऊबीजचा सुद्धा शेवट जाता जाता तो हप्ता सुद्धा येण्याची संधी आपल्याला मिळणार आहे आणि ही योजना सतत चालू राहणार आहे. आणि उज्ज्वला ताईंनी सांगितलं तसं जर तुम्ही महायुती सरकारला आशीर्वाद दिले, या कमळ चिन्ह, कमळ चिन्हावरती कोण बसलेलं आहे? लक्ष्मी, बरोबर आहे. आता देवीचे चालू आहे कमळ, हे देवी देवी एक कमळाच्या चिन्हावरती तुम्ही जर कमळाला आशीर्वाद दिले तर ही लक्ष्मी कशी होणार आहे? डबल होणार आहे. म्हणजे पंधराशेचे दोन हजार होतील, दोनशे अडीच होतील, अडीचशे तीन हजार आपल्याला मिळणार आहे. हे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. पण याच्यासाठी कुठे पाहावं लागणार आहे? कमळ, बरोबर आहे ना? तर एक कमळ मध्ये जर आणायचं असेल, कमळ शिक्का मारला तर लक्ष्मी येणार आहे. आणि मला वाटतं ही विनंती लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. आणि ही जी योजना जी महायुतीने आणलेली, खरं आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्वच कार्यकर्ते, इथल्या नगरसेवक चेतनाताई असतील, बाकीचे नगरसेवक असतील, इथे भारतीताई असतील, किंवा आम्ही सर्व महानगरचे अध्यक्ष, पदाधिकारी, मंडल अध्यक्ष राहुल असेल, जयेश भाऊ असेल, की आम्ही भारतीय जनता पार्टी खरं पाहत असाल तर कार्यकर्ता म्हणजे एका बूथ प्रमुख पासून कार्यकर्ता असेल तर तो पहिल्याच काय करत असेल तर सेवा, सेवा, त्याग आणि समर्पण या तीन गोष्टीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काम करत असतो. आणि काम करत असताना सेवा करता करता सत्ता आली तर सत्तेमध्ये आल्यानंतर परत सेवा कशी करता येईल हे जर कोणी शिकवलं असेल आम्हाला तर मोदी साहेबांनी शिकवलं. मागच्या